नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण थोडक्यात पण महत्त्वाचे या आपल्या भागामध्ये काळी मिरी अर्थातच black paper म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पदार्थाविषयी बोलणार आहोत. काळी मिरी आपण मसाल्याच्या पदार्थांमध्ये वापरतोच, ती पचनाला अत्यंत चांगली असते. त्याचा आणखी एक चांगला आज गुणधर्म मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे असा की जर काही पालकांना आपल्या मुलांच्या उंचीविषयी जर थोडीफार काळजी वाटत असेल किंवा त्यांना इतर मुलांच्या तुलनेत आपल्या मुलांची उंची थोडीशी कमी वाटत असेल तर अशा पालकांनी आपल्या मुलांना तुम्ही दुधामध्ये चिमूटभर काळी मिरी मिसळा आणि ती त्यांना प्यायला द्या. यानं काय होईल तर मुलांची एकाग्रता वाढेल, त्यांची उंची वाढण्यास मदत होईल. परंतु जर काही मुलांना दूधच प्यायला आवडत नाही तर अशा वेळी काय कराल, तर तुम्ही अशा मुलांना जर ते pizza, pasta, sandwiches असे जे काही पदार्थ ते खातात त्याच्यामध्ये तुम्ही छानपैकी black paper मिसळून त्यांना देऊ शकता. त्यानं काय होईल की त्यानं ते खातीलही आणि त्यांच्या आरोग्यालाही त्याचा छानसा असा फायदा होईल. तर मैत्रिणींनो, ही होती आजची छोटीशी टिप. टीप जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या सिंपल Sukhda या marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.